मागील वर्षी पोलीस प्रशासनाने केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत हसूरकरांनी पारंपरिक वाद्याच्या सहभागातून आदर्श मांड उत्सव साजरा केला. त्याचप्रमाणे याही वर्षी अनुचित प्रकार आणि डॉल्बी टाळून हाच आदर्श कायम ठेवावा, असे आवाहन करवीर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी केले. करवीर तालुक्यातील हासूर दुमाला येथे होणाऱ्या रंगपंचमी आणि अंबाबाई मांड उत्सव यात्रेच्या पार्श्वभूमीवर नियोजन बैठकीत ते बोलत होते. हासूर दुमाला येथील रंगपंचमी आणि अंबाबाई मांड उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. येणाऱ्या 16 मार्च रोजी या उत्सवाची सुरुवात होणार असून त्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत प्रशासन आणि तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांची नियोजन बैठक पार पडली. सुरुवातीला देवस्थान कमिटीचे आनंदा शेटे यांनी उपस्थितांचे स्वागत करून येणाऱ्या यात्रा काळात कोणकोणत्या कार्यक्रमांचे नियोजन केले आहे याची सविस्तर माहिती दिली. ग्रामपंचायत सदस्य तुकाराम खराडे यांनी आपल्या उत्सवाला आजपर्यंत कसलेही गालबोट लागलेले नाही, तोच पेंढा पुढे कायम ठेवत याही वर्षी यात्रा निर्विघ्न पार पाडूया असे आवाहन केले. प्रवासी महासंघाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी हसूर गावचे नाव रंगपंचमी उत्सवामुळे जिल्हाभरात पोहोचलं आहे, त्यामुळे गावच्या लौकिकाला साजेसा उत्सव साजरा करणे ही आपली जबाबदारी असल्याचं सांगितलं. या नियोजन बैठकीसाठी प्रमुख उपस्थित असणारे करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांचे स्वागत हसूर गावचे सरपंच प्रतिनिधी आणि भोगावती सहकारी साखर कारखान्याचे संचालक सरदार पाटील यांनी केले. यानंतर बोलताना पोलीस निरीक्षक शिंदे म्हणाले की, गेल्या वर्षी आपण जो आदर्श उत्सव निर्माण केला त्यानंतर जिल्हाभरातून हसूर ग्रामस्थांचं आणि विशेषतः युवकांचं अभिनंदन करण्यात आलं. याचा आपल्याला सार्थ अभिमान असायला हवा. विध्वंसक असणाऱ्या साऊंड सिस्टीमच्या आग्रहापोटी पोलिसांना वेठीस धरू नका, कारण पोलीस प्रशासनाकडून अशा गोष्टींना परवानगी देता येत नाही आणि यातूनच पुढे कायदा आणि सुव्यवस्थेचे अनुचित प्रकार घडू शकतात. अशा अनुचित प्रकारास सर्वस्वी त्या युवकांना जबाबदार धरले जाते आणि त्यामुळे त्यांच्या पुढील आयुष्यात अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे विषाची परीक्षा घेण्यापेक्षा पारंपरिक वाद्यांच्या गजरात संस्कृती जपणारा उत्सव साजरा करा, असा सल्ला देखील शिंदे यांनी उपस्थित युवकांना दिला. या बैठकीला ग्रामपंचायत सदस्य अजित पाटील, अशोक मोरबाळे, शिवाजी झांजके, बाबुराव हुजरे, मधुकर खराडे, तंटामुक्ती अध्यक्ष S. A. Patil, Mahadev Kumbhar, Ananda Shete, Datta Bhoite यांच्यासह देवस्थान समिती आणि ग्रामपंचायत पदाधिकारी, तर पोलीस प्रशासनाकडून पोलीस कॉन्स्टेबल महेश कांबळे, विजय भिवटे, अविनाश पवार, राहुल देसाई हे उपस्थित होते. यावेळी हसूरच्या ग्रामस्थांनी विशेषतः युवकांची उपस्थिती मोठी होती.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.